मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आजचा एक प्रवास खूप वेगळा आहे, तो माझा आयुष्यभर लक्षात राहील. माझ्या मुलीने मेट्रोचे तिकीट घेतले आणि आम्ही निघालो प्लॅटफॉर्मकडे. मित्रांनो
आणून चालली मेट्रोला. किती वेळ आहे तुझी मेट्रोला जायची? थर्ड, तीन वेळा.
मित्रांनो आम्ही इथे येऊन पोहोचलो प्लॅटफॉर्मवरती आणि लगेचच एका मिनिटातच मेट्रो आली आणि आम्ही मेट्रोमध्ये जागा खूप असल्यामुळे आम्हाला बसायला जागा भेटली. हो, मेट्रो इथनंच स्टार्ट झाल्यामुळे पूर्ण मेट्रो रिकामी होती. त्याच्यामुळे मित्रांनो आम्हाला आज ही मेट्रोची गर्दी भेटली नाही, नाहीतर इतर वेळेला आम्हाला जागा बसायला नसते, इतकी गर्दी आहे. पण मित्रांनो आम्ही पोचलो मेट्रोत. माझे पप्पा पहिल्यांदा मेट्रोने प्रवास करत होते आणि ते त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा दगडूशेठला आले, तेही माझ्याबरोबर. हे खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आम्ही आपलं मेट्रोतनं आम्ही आता मेट्रोतनं उतरून एक्सलेटरला आलो. केला नाही, असा एक्सलेटरचा यूज केला नाही, पण आम्ही त्यांना करायला लावला. त्यांना एक वेगळा अनुभव आला. आणि मित्रांनो त्यांना हे थोडंसं आयडिया नव्हती, ग्रीन झाली, आता ते गेले, त्यांना आम्ही हे पण शिकवलं. मित्रांनो आम्ही तिथनं बाहेर पडलो आणि ह्या मेट मित्रांनो आम्ही मेट्रोच्या इथनं बाहेर पडून ह्या मंडईतनं बघा, ह्या गर्दीतनं आम्ही आमचा मार्ग काढत आम्ही मंदिराकडे पोहोचलो. मंदिरात पोहोचल्यावरती मंदिरात आम्ही छान फोटो आम्हाला काढता आले. मंदिरात खूप छान आमचं दर्शन झालं.
गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि पोरीने आपल्या लोणी स्पंज डोशावरती ताव मारलाय बघा. वा वा वा, कसं आहे कसं आहे, कशी आहे टेस्ट? ओके, आम्ही खाल्ल्या वडापाव, पण आता वडापाव नाही दिसत आहे तुम्हाला.
गणपती बाप्पाचं छान दर्शन झालं, मस्त वाटलं, खूप फ्रेश वातावरण होतं, खूप एनर्जेटिक वाटलं. बाप्पांनी पहिल्यांदा दगडूशेठ बाप्पाचे दर्शन घेतले. त्यांना मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही कधी असा वेगळा प्रवास केला आहे, तुमचा अनुभव वेगळा काही असेल तर नक्की मला शेअर करा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे तुमचे thank you.